श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1380व्या भागाचं मी पठण करीत आहे. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर येथे दिनांक 3/12/1989. परमपूज्य सद्गुरू यांच्या अमृतवाणीतील काही अमृतकण. भक्तांनी गुरुचरणांचा आश्रय घेतल्याने त्यांची उन्नती कशी होत जाते या प्रश्नाचा खुलासा करताना परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी या खुलासाच्या उत्तरार्धात म्हणतात, तुम्हा सर्वांचे पुण्य उदयाला आले आहे. तुमच्यावर देवाने कृपा केली आहे व तुम्हाला आमच्या दारात आणून सोडले आहे. तुम्ही या चरणाजवळ आला आहात. आता भाव स्थिर ठेवा, कोणतीही गडबड करू नका. कित्येक जण इतर ठिकाणी यापेक्षा अधिक चांगले मिळण्याच्या आशेने तपास करीत राहतात, पण त्यांना काहीच प्राप्त होत नाही. त्यांचे श्रम वाया जातात, वेळ वाया जातो. तसे होऊ नये म्हणून आता स्थिर राहा. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. काशीला गेलेले काही लोक गंगेच्या प्रवाहातून फिरण्यासाठी संध्याकाळी होडीत बसले. खूप लांबवर जायचे म्हणून सगळ्यांनी हातात वल्हे घेतली. रात्रभर पाणी वल्हविण्याचा कार्यक्रम झाला. अंधार असल्याने किती अंतर कापले गेले हे समजत नव्हते. म्हणून सकाळ झाल्यावर आपण किती अंतर कापले हे पाहण्यासाठी त्याने मागे वळून पाहिले तर ते एक फूट सुद्धा पुढे न जाता प्रथम ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणीच राहिले. कारण सगळ्यांना पुढे जायची घाई झाल्याने होडीचा किनाऱ्याला बांधलेला दोर कोणी सोडला नव्हता. त्यांचे फक्त श्रम व वेळ वाया गेला होता. काही भक्तांना असं वाटतं की आपण आश्रमाच्या फार जवळ राहतो, त्यामुळे आपण लवकर कृपा प्राप्त करू शकू. परंतु परमेश्वराचा प्रभाव निराळा आहे. राहण्याचे अंतर जरी कमी असले तरी पोचण्याचे अंतर व विशिष्ट अवस्था प्राप्त करण्याचे अंतर फार मोठे असते. हे ते सोयीस्कररित्या विसरतात. शंकर जयंती उत्सवाच्या वेळी कार्यक्रमासाठी आपण पुण्याच्या बुद्धिमान अभ्यासू भक्तांना बोलवतो. त्यापैकी दोघा तिघांनी जोडीने येऊन व्यक्तिगत विनंती केली की आमच्या जीवनात घडलेल्या चांगल्या वाईट घटना आम्ही अजूनपर्यंत कोणालाही सांगितल्या नाहीत, मनातल्या मनात दाबून ठेवल्या आहेत. सर्व काही सत्य घटना आपल्या चरणांजवळ बसून आपल्या कानावर टाकून आम्ही मनावरचा भार हलका करू का?
आपल्यासारख्या श्रेष्ठ गुरूंच्या कानावर हे घातल्याने आम्ही पापमुक्त होणार आहोत हे कबूल करताना दोघा नवरा बायकोंच्या डोळ्यात अश्रू आले होते. हे आता सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांना मूलबाळ नाही, चरितार्थाची फिकर नाही, परंतु त्यांच्या मनावर कसले तरी दडपण असल्याने मनाला शांती समाधान वाटत नव्हते. एकदा औरंगाबादला मी गेलो होतो, तेव्हा एक भक्त दर्शनाला आला व दिवसभर तिथेच बसून राहिला. त्याच्या भावना इतक्या उचंबळून आल्या की शेवटी निघताना तो रडू लागला व बराच वेळ रडत राहिला. आम्हाला पाहिल्यावर लोकांचे भाव उचंबळून येतात हे खरे आहे. भक्तीच्या एकूण 8 भावांपैकी काही वेळा गळा दाटून येतो. कधी डोळ्यातून आनंदाश्रू बाहेर पडतात तर कधी आठवणीने अंगावर शहारे येतात. जेव्हा अशा प्रकारे आनंद होत असतो तेव्हा तो दाबून ठेवू नका. तुम्हाला आतून उचंबळून आलेल्या भावना व्यक्त करता आल्या पाहिजेत. त्याने प्रांजळपणे कबूल केले की आपल्या सहवासात मी लवकर येऊ शकलो नाही, हा माझा दोष आहे. पण आता उर्वरित जीवनात अंतर देऊ नका. मला आपल्या चरणांजवळ राहू द्या. कृपा करून दूर लोटू नका. आपल्याशिवाय मला दुसरा कुठलाही आधार नाही. विचाराने प्रौढ झालेल्या व्यक्तीला, विचाराला स्थिरता आलेल्या व्यक्तीला गुरुचरणांचे महत्त्व लवकर पटते. माणसाजवळ घरदार, पैसा, गाडी घोडे, बायको मुले, बंगला, ऐश्वर्य इत्यादी गोष्टी असल्या तरी त्याला जीवनात आधार आमच्या चरणांजवळ मिळतो, एवढे ह्या चरणांचे महत्त्व आहे. पुढील प्रश्न आहे, दैनंदिन जीवनात घडणारे शकून अपशकून भविष्यात घडणाऱ्या घटनांची पूर्वसूचना देतात का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की घडणारी कोणतीही घटना एकदम कधीच घडत नाही. त्याची प्रक्रिया बऱ्याच आधीपासून सुरू झालेली असते. त्या प्रत्येकाची लक्षणं निरनिराळी असतात. याची सूचना आपल्याला पशुपक्ष्यांमार्फत दिली जाते, निसर्गामार्फतही दिली जाते, पण ती ओळखण्याची क्षमता मात्र आपल्याजवळ पाहिजे. काही कारण नसताना कुत्रे रडणे, रात्रीच्या नीरव शांततेत टिटवी ओरडणे, कावळ्याचे जुळे दृष्टीस पडणे, अशा अपशकुनांना शास्त्रात आधार शोधता येत नाही, परंतु याचा अनुभव मात्र निश्चित आहे. वरील अपशकून भविष्यात मोठी वाईट घटना घडणार आहे याची पूर्वसूचनाच समजावी, कारण वाईट घटना घडणाऱ्या घटनांचे आकलन पशुपक्ष्यांना लवकर होते, मात्र मानवाला तसे होण्याची शक्यता नाही. म्हणून पशुपक्ष्यांमार्फत मिळणाऱ्या सूचनांचा तुम्हाला योग्य तो बोध घेता आला पाहिजे.
नगरला एका भक्ताच्या घरी एक कावळा रोज खिडकीच्या काचेवर चोच मारून कर्कश ओरडत असे. हे का घडते असे तो मला विचारायला आला की पूर्वजांना अन्न मिळाले नसेल किंवा मिळत नसेल याच्या ह्या सूचना आहेत. तू क्षेत्राच्या ठिकाणी जाऊन श्राद्ध धार्मिक विधी कर, म्हणजे ते अतृप्त आत्मे शांत होतील. तसे केल्यावर कावळा येण्याचे बंद झाले. कुत्रे का रडते याचे खरे कारण शोधले पाहिजे. एखादी वाईट वस्तू पाहिली की त्याला पाहून भुंकणे, ती वस्तू ओरबाडणे हा कुत्र्याचा स्वभाव आहे. परंतु कुत्रा जेव्हा रडतो तेव्हा ती वस्तू फार मोठी असते, त्याच्या आवाक्या बाहेरची असते व तो विरोध करू शकत नाही म्हणून तो रडतो. जेव्हा तो काळाला पाहतो तेव्हा तो त्याला विरोध करू शकत नाही म्हणून रडतो. यावर विश्वास ठेवा. अशा घटना का घडतात याकडे दुर्लक्ष करू नका. कार्तिक ते फाल्गुन हे 5 महिने तसे वाईट मानतात. जेव्हा मोठ्या गल्लीत अनेक भाडेकरी राहत असतात व तिथे कारण नसताना कुत्रा रडू लागला तर ती सूचना आपल्यासाठी आहे का याचा योग्य अर्थ तुम्हाला लावता आला पाहिजे. काही वेळा भक्तांना त्यांच्या जीवावरील दुखण्यातून आम्ही मुक्त करतो व ते दुखणे आम्ही आमच्या अंगावर घेतो. ते आम्हाला भोगून पूर्ण करावे लागते. म्हणून तर 4-5 महिन्यांपूर्वी माझी प्रकृती अचानक बिघडली होती. त्यावेळी सतत 15 दिवस एक कुत्रे आश्रमासमोर रडत राहायचे. वॉचमनने कितीही हाकलले तरी तेवढ्यापुरते बाहेर जायचे व पुन्हा परत तिथेच येऊन रडत बसायचे. परंतु आमच्याकडे प्रचंड ईश्वर शक्ती व भरपूर आत्मबल आहे म्हणून काही अघटित घडू शकले नाही. पुष्कळ घरात चिमण्या आरडाओरडा करतात, कबुतरं येतात, राहतात. या गोष्टी वाईट नसून चांगल्याच आहेत. ज्या घरात त्यांना अभय वाटते तिथेच चिमण्या खेळायला जातात व रात्री मुक्काम करतात. आश्रमात उत्सवाच्या वेळी आम्ही बुंदीचे लाडू बनवतो. बुंदी पाडायला सुरुवात झाली की ठराविक 2-3 कावळे खूप आरडाओरडा करतात व जेव्हा त्यांना प्रसादाचे 1-2 लाडू दिले जातात तेव्हाच ते उडून जातात. कोण कोणाच्या स्वरूपात प्रसाद घ्यायला येईल हे काही सांगता येत नाही. शहरातले कावळे व क्षेत्राच्या ठिकाणचे कावळे यांच्या ओरडण्यात फरक असतो. श्राद्धाच्या वेळी टाकलेल्या पिंडाला कावळा शिवला का शिवला नाही याला शास्त्रात आधार असतो. घरासमोर बंगल्यात लावलेल्या अनेक झाडांपैकी एखादे झाड वाळून गेले तर त्याला अपशकून म्हणत नाहीत. झाडाच्या मुळाला कीड लागल्याने असे घडते. अपशकून झाले असता देवाचे स्मरण करावे, कावळ्याचे जुळे पाहू नये. हे जरी खरे असले तरी मुद्दाम कोणी तसे करत नाही. पण आपोआप दृष्टीस पडले, चुकून पाहण्यात आले तर देवाचे नाव घेत राहावे. जर अनेक टिटव्या ओरडू लागल्या तर आपल्यासाठी नाही असे समजून सोडून द्यावे व देवाचे स्मरण करावे.
देवासाठी फोडलेला नारळ नासका निघाला तर आपल्या मनाला शंका येते की आपला भक्तिभाव कमी पडला असावा. हे असे माझ्या बाबतीत का घडले, इतरांच्या बाबतीत का घडले नाही? अशा वेळी शंका कुशंकांमध्ये अधिक वेळ न घालवता ताबडतोब दुसरा नारळ फोडून मोकळे व्हावे. जास्त काळ शंकाग्रस्त राहू नये. देवाने जे आपल्याला दिलेले आहे ते आनंदाने स्वीकारावे, त्यातच आनंद मानावा, हेच आपल्या हयातीपर्यंत टिकावे. आपल्या नंतरही तसेच राहावे हीच देवाजवळ प्रार्थना करावी व त्याचे नामस्मरण करीत राहावे. जीवनात जेवढा आनंद मिळेल तेवढा घ्यावा. नेहमी प्रसन्न असावे. तुम्ही कधीही दुःखी राहू नका, म्हणजे उर्वरित आयुष्य वाढत जाईल. श्री गुरुदेव दत्त.